जय महाराष्ट्र पब्लिक, कसे आहेत तुम्ही? I hope मजेत असणार. तर पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या हक्काच्या agrikoli यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे शनेश भोईर. तर आम्ही चाललोय पूर्ण फॅमिलीसोबत महाबळेश्वरला. तर आता तर मी बॅगाच भरतो गाडीने, तर तुम्हाला सगळी जर एका ठिकाणी थांबते ना सगळी, तेव्हा पूर्ण फॅमिलीची डिटेल कोण कोण आहे ते, आणि तेव्हा तुम्हाला समजेल कोण कोण चालले. आता तर मी सध्या जातो, गाडी घामटा निघले, गाडीचं सामान भरता भरता. तर चला तिथंच भेटू आपण डायरेक्ट. आता तिथं ठा थांबतील ना एका ठिकाणी तिथं. आता तुम्हाला दाखवतो गाडीनं सामान भरता होत्या, काय काय भरले ते. तर स्टे टू नेट. आणि हा ब्लॉग आपला अतिशय सुंदर होणार आहे, एकदम वादियामध्ये, महाबळेश्वरमध्ये. तर चला तिथेच भेटू आपण direct. So stay tuned, bye. बघू शकता डिक्कीमध्ये सामान तर भरले, अजून दोन तीन बॅग यायच्या. तर भेटू आपण डायरेक्ट तिकडं, सगळी जेवायला बसतील तिथं. सध्या आमच्या गाडी मम्मी बसले. अवेंश होय बाबू, हाय का नाही?
नाही.
कुठे चालले?
बेलपान बर्फान
कुठे? बर्फात. चल आता बर्फात भेटू, बोल बर्फात भेटू आपण.
बेलपान भेटतो.
फायनली एके जागो जेवायला बसल्या. थांब जरा कॅमेरा पोचू. फायनली एक आमच्या तीन गाड्या, एक स्विफ्ट वेन्यू आणि आमची क्रेटा, तीन गाड्या. नाही तर माणसं सगळी जेवायला बसले तिथं, तिथे जेवायला बसले. आपण दाखवतो सगळ्यांना, पण माझं तोंड काल पाटले, वैताग आला म्हणा गाडी चालून चालून. आता बघू, ये बघ, बोला बोला ओ मॅडम. <laughs> बाबू दाखवते आमचं तुम्हाला. ही तर पब्लिक आपली जेवायला बसले.
नाही, लांब पडला यो, डायरेक्ट हायवेच नाही भेटला आपल्याला.
बघू शकता पब्लिक, पब्लिक के दिल में. काय रा काय रा ओय काय रा बाबा राग का ना जायला. हे जेवायला काय आणले? तर सगळी जेवली तिथं आमचा दादा. तर आम्ही आता थोडासा फोटोशूट करतो आणि निघतो इथून. काय रा काय रा ऐकर काय रा ऐकर ऐकर आहे ऐकर ऐकर कायरा दे कायरा. ही फुला फोडते ही, ही वाली. तर चला भेटतो पुरं, सगळी निघतो आता, जेवली आता निघतो. भाऊसा अंकलचं थांबलं तिथं,
आज काय आता आपण
इथं जेवायला बसले, जेवायला बसले तिथं जाऊ मग थोडीशी टिंगल करत आहे का बोलता बघू.
ही आमची बहिणीस बहिणीस, ही आमची काकीस, ही आमची बच्चा पार्टी.
सिस्टर सिस्टर.
येस, ही आमची कामवाली बघा जेवायला बसले. काय हो कामवाले, किती जेवळे?
उरलेला सुरलेला खाला काकारी.
दादा जेवायला बसले, वहिनी बसले तिथं.
सना जाम जेवलो.
एवढी जेवली कामवाली बाई. ही एक दीदी कामवाली आहे. मम्मी बाबा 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 उठता बी येत नाही. चला फोटो काढतो जा. ऐका लवकर, ऐका ऐका लवकर ऐका. बाबू रिस्पॉन्स दे नाही. फोटोशूट चालू आहे. चल हो फोटोशूट आहे. सगळी निघली, आता आम्ही निघतो हव्या बरोबर. डिस्कशन चालू आहे आमच्या तीन गाड्या, एक दोन तीन. बघू शकता तिचा पाय कापलेला आहे, मस्त काम झाले तिचं आता. तर चला भेटू आपण डायरेक्ट महाबळेश्वरला आणि व्ह्यू दाखवतो तुम्हाला संद्रूप मध्ये डायरेक्ट वरती उभा राहून. मी नाही आमच्या काकाची पोर. चला व्ह्यू एन्जॉय करा जाता जाता. आता डायरेक्ट महाबळेश्वरला. बाय. बघू शकता इथं बघ, काव्यांश, काव्यांश इथं बघ, हाय कर.
नंतर
कुठे गेली तू? केदारनाथ.
बाबू.
तर व्ह्यू एन्जॉय, व्ह्यू व्ह्यू हाय कर अश्विन हा हा.
बोल.
वरती गेले पाऊस.
पाऊस आला जोरात,
पाऊस आला जोरात.
ए ग ए ग सरे,
एक एक रे
तुझे मडके भरे,
देवल देवल गेले.
मडके गेले वाहून,
एक लाडू
काय राहिली धावून. आई बोल.
काढून गेले.
ए
माझे माऊली माऊली बोल.
दोन मिनिट.
सनरूफ खोलले, एन्जॉय झालो त्यांचा. काय थंडी वाजते का?
नाही.
हा नाही वाजत थंडी, थंडी ना वाजत का वेळेस?
थंडी. नाही.
हा चांगला पाणी निघला डोल्यांच्या.
कापायला लागलो.
फायनली आम्ही पोहोचलो. बाबू दुखा बघ शांत तुम्ही इथं जाम. अर्धी जेला मावऱ्याला, अर्धी जेला रूम गावसून आम्ही इथं थांबले आहो नाही का.
डेंजर थंडी पण जाम.
डेंजर थंडी बी जाम वाजते. आमच्या तीन गाड्या इथं लागल्या. दर्शा थंडी लागते की नाही?
इकडे कुल्फी होते. कुल्फी होले.
बाबू जाम बेकार थंडी लागते. आमचा बाबू तो बाबू पूर्वान.
अरे आजकोट दिले. ए पुरू.
तर आता थंडी लागते.
जन्नत जन्नत खतरनाक
मना असं होले कवा जाता हो रूम मध्ये ना, कवा चेंज करतो भिजलो मी. बाबू महाबळेश्वरला मज्जा करायला आले.
थंडी.
थंडी
किती
लाजला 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 आमचा पोऱ्या.
लाजली पोर लाजली. मना असा होले कवा जाता रूम मध्ये, कवा चेंज करतो.
थंडी हे बघू.
अख्खा भिजले.
ए बाबड्या, ए चोनिया, थंडी लागते तुला?
गाडी पार्किंग करतो तो ना, तर पाऊस आलता. पाऊस पण आहे, धुका पण आहे, ऊन पण आहे. क्लायमेट चेंज मग मधी मधी नेते.
आई ऊन काय दिसे नाही का आपल्याला?
यो धुका बघू शकता किती झाले.
तो ऊन घालतीय, ऊन घालतीय.
अर्धी गेल्यान मावऱ्याला, अर्धी गेल्यान रूम बघायला. आम्ही इथं जाऊ थांबलो.
रूम नाही आम्हाला बंगला बुजे, बंगला बुजे.
बंगला बंगला बघायला तुम्हाला दाखवतो. बंगला घेतो आम्ही, बंगला दाखवतो.
रूम बघितलं आम्हाला नाही पटलं.
हा कसं ते
रूम बघितलं आवडलं नाही.
ठीक आहे ठीक आहे. तर आम्ही ते बघतो त्या बघायचं आपण जाऊन झोपा जा.
बँगलो मागताय आमचं.
सगळा फिरायला उद्या.
खतरनाक.
तर आता बघू क- जेवायला आणतात त्या.
क्लायमेट आवरा भारी आहे ना, मस्त.
क्लायमेट बी एक नंबर.
मना कोण जेल
माझे थोडेसे व्ह्यूज व्ह्यूज बोलता व्ह्यूज मिस झाले आमचे, कारण की काचच खोलली ना आम्ही, <laughs> पाऊस पडतो म्हणून.
मना कोण जेल यो बघ स्टेअरिंगला लागून फुटला.
यो काय रे आवी, काय झाला?
हा
ओ my God, पन्नास लाखाचं नुकसान झालेलं आहे बाईचं.
ये बघ कलई. यो बघ, यो बघ, पायाचं नुकसान झाले माझे.
इथं ऍक्सिडेंट झालंय इकडे पन्नास लाखाचा.
अरे यो बघ निंगूत स्टेअरिंगला लागून.
तर जाऊ द्या, महाबळेश्वर एन्जॉय.
हा ना, थंडावा मला पाऊस.
नुकसान जाऊ द्या, महाबळेश्वर एन्जॉय. तुला नंतर भेटू, नंतर भेटू.
म्हणजे ती छत्री
रूम भेटल्यावर तर रूम कसं त्या बी दाखवत आहो.
वाव.
गाईज, आमच्या शेठच्या मनातली भावना जागृत झाली ना, आम्हाला काहीतरी खावायला आणले.
तुझं काय? हा हा बेस्ट आहे. हा हा बेस्ट आहे.
बेस्ट नाही, बेस्ट आव्या आव्या तोच भारी आहे.
याला किंवा पट्टे यो का माहिती
नाही मला पट्टे यो
यो यो
नाही नाही, यो भारी आहे.
यो मला पट्टे मला यो
दलिद्र, यो नाही म्हणा पट, तो भारी आहे.
यो घेऊ का साधा सिंपल?
पट्टे
मला यो बट्टे.
यो यो.
तो मेडिकल मध्ये आम्ही मेडिकल मेडिकल मध्ये आम्ही डेंजर काम.
हाँ, मेडिकल वाला दिलदार है, सब लेके जाओ, फ्री में लेके जाओ.
मेडिकल वाला <laughs> त्यांना गाडी बसवले लागले ना, आम्ही चौघाच जण आलो इथं फिरायला.
यो वरचा पुदिना.
सगळे इतर तर काय रे
येस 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 काय यार, कोणाला सांगलाच ना, आम्ही डायरेक्ट निघले. अचानक प्लॅन झाले आमचा. अचानक म्हणजे भयानक इस्कॉनचा प्लॅन झाला तसं अचानक म्हणजे भयानक महाबळेश्वरचा प्लॅन झाले.
मी बी येऊ देतो.
ओ my God, बाजूला कोण आहे? ठीक आहे ठीक आहे.
बायको.
तर यावी घेतली हे मोठं मोठं न म्हणे यो आऊसा जेवण दिले. सोबला आहे ना, सोबला.
सोबला सोबला.
यांचे बाबाचा टॉपिक बघा काही, तिथे बाबा पण आहे त्यांचे, मोदी बाबा, मोदी
जेने
नरेंद्र मोदी जिंदाबाद.
बाबा तुमच्या आहेत.
जेनेरिक साठी डॉक्टरांना डोस डॉक्टरांना डोस
डोस, डॉक्टरांना डोस मोदी देतात.
कोणाला काय हवं असेल तर सांगा, मेडिकल मधून आणण्यात येईल.
मेडिकल मध्ये या, तीस ते सत्तर टक्के स्वस्त औषधं भेटतील. तुम्ही या, आम्ही पावसाची मजा येतो. हे बघा पाऊस आले डेंजर वाला. आम्ही इथं इल्याव पण आयाच हो कौशा अर्धा घंटा वाला थंडी आवरी लागते ना.
येशील जाऊ, चालत चालत. लाईटी बिंगो मस्त.
नाही या ना, भिजाला जावाचं आहे बघ, पावसान भिजालाय बघ, पावसान भिजाला. झोपताना रे मागच्या पलगाव झोपताना तमड्यावर ताप भरून बघ कशा मस्त मस्त मौसम नाही.
सावन को पाणी.
अशी नाटकं बघण्यासाठी शनेश भोईर ब्लॉग मध्ये इंटरेस्ट दाखवा, इंटरेस्ट दाखवा. आता आम्ही जातो त्यांना आणायला, मावरा गेले तर आव्याना मी जातो.
आपण
एवढा भिजलो ना आम्ही बाबो, बेकार जाम बेकार भिजलो.
नाही बायांचा नुसती कामा
पायांची कामा, बायांची कामा, पायांची नाही बायांची.
ये रे बायांचीच बोललो एकसारखा पाठवतात खाली
एकसारखा पाठवता खाली. चार वेळा गेलो. तेव्हा आम्ही इथं रूम घेतले, यो रेडवाला रूम.
रे पाटली भारी.
आणि आमच्या गा आमच्या गाड्या दाखवतो काय लावल्या ही आमच्या गाड्या इथं. एवढे लांबचे यांच्या वजन वजन बॅगी नाही वाज खाऊ गोष्ट आहे का. चला भेटतो आता नंतर, मावरा दाखवतो तुम्हाला. नाही गाव्या हा आम्ही मेडिकलच्या आलो.
आता जाऊन डायरेक्ट गेम खेळू, जाऊन डायरेक्ट गेम खेळू.
व्ह्यू बघू शकता, पूर्ण धुका, पुढचं काहीच दिसत नाही. व्ह्यू बघू शकता, पुढचा काहीच दिसत नाही. आता मी गेलतो मागची सणाला, परत पाऊस आले, मला जावं लागेल लवकर, तर रूमवर भेटतो डायरेक्ट. फायनली रूम मध्ये आल्या, अख्खा भिजला अख्खा, फीड जाम बेकार, केसा बिसा सगळी भिजल्या. तर बच्चा पार्टी कसं वाटतंय तुला अश्विन आंटी? कसं वाटतंय तुला?
I don't know.
हा
मूड खराब आहे.
मूड ऑफ झालाय आमचा.
कला पाऊस आल्यामुळे का?
पाऊस आला ना.
आणि आम्ही भिजलो त्याचा काय?
त्याचं तुम्ही त्याचं तुम्ही बघा.
हा
ते तुमचं तुम्ही बघा.
हा ती बॅगा बिगा तुमच्याच आणल्या आम्ही. होय, बॅगा बिगा तुमच्याच आणल्या.
तुम्ही पाणी होली.
Thank you.
कामा करून मतलब नाही, पण आवरा आवरा मस्त तुझा फोटो इथं टाकीनच मी. कसा दिसतो तू ना आता, कसा आला तुले? अख्खा भिजला, अख्खा
देते बॅग प्रतीक त्याला सांगते खाऊ नको समोसा जास्त.
अख्खा भिजला.
जा बाबू.
बॅग बिग आता बघू क तर दाखवतो तुम्हाला काय काय बनवून घेतले.
मम्मी बोलू सांग.
इथं वहिनी काय साफ करते?
बाय बाय. किचन मध्ये नको जाय चुलीच्या जवळ जा.
वहिनी काय करते? कोलबी पापलेट वहिनीने काय करीत घेतले. बाबूला दूध. ओ my God.
मी कबाब बनवते.
कामवाली बाई,
हाय.
तू काय केला? बहिणा बाई काय केलं?
लसूण अद्रक पेस्ट.
ओ my God, लसूण अद्रक पेस्ट.
मी यो लसूण मिनी चोकलले सगळा. यो लसूण सगळा मिनी चोकलले.
भाऊ गॅस लावता भाऊ.
अरे असू दे ते भाऊ. ऑर्डर येतील तुला गॅस लावायच्या.
मच्छी दाखवले आम्ही. इथं सगळी बच्चा पार्टी बसले, खा नाश्ता करताना इथं. तुला काय पाहिजे?
अरे जा तिकडे.
ए जागो.
पोकरते स्वतःचे पोरला पोकरते काही वाटते का?
अरे पण काही काम धंदा आहे का? या काही दिसताय तुला टांगराई.
पका गोंगा ढोले भेटू मक्षा. पका गोंगा ढोले नंतर मार्केटात भेटतो तुम्हाला. मार्केट पाऊस पडला तरी मार्केट फिरायला जाईल. तू येशील का? हा मार्केट फिरायला नाही येशील
हम आएंगे.
ना.
नंतर का रे? हा असंच कर.
असं
हा
कंटाळा आलाय, खूप कंटाळा
सब भुकियाओ.
कंटाळा, खूप कंटाळा आलाय.
आलेला.
नुसतं गाडीन बसून तुम्हाला कंटाळा का नाही झाला ना?
पावसामुळे कंटाळा आला.
पावसान भिजलो मी, आम्ही, तुम्हाला का नाही कंटाळा आला?
मालिश का मला.
आणि विषय असं, निघुसा गेलतो ना किराणा स्टोअरवर, तिथं किराणा स्टोअरवर गेलतो निघुसा, माचीस बिचीस घेतली. धावत आलो, खूप पाऊस, लय लय पाऊस.
भाग भाग के आया.
आमची मम्मी
ये नाही.
पहिल्यांदा तुम्ही बघितला असेल गाडीत कायराला गाणी शिकवत होती. कायरा एकाच दोन गाणी बोलत होती. ही आमची मम्मी, आमची मावशी तिथं झोपले, आणि आमची निहारिका.
जा.
ओ my God. चला भेटू आता डायरेक्ट मार्केटला. माझी इच्छा मेले की त्या बघू आता मार्केटला जाऊ. चिकन दवीत घेतले कामाची पोर रे.
कबाबसाठी कबाबसाठी हा कबाब बनवणार आहे मी.
हा कबाबसाठी का तू चांगले बनवा का?
येस, मस्त लल्लन टाप.
ओके. चिकन, लसूण, अद्रक पेस्ट आणि आमटा पेस्ट चांगला दिलेला. <laughs> बाबो कॅमेरा दूर काढलेला निघला बाहेर. बेकार. पाचच जण निघलो आम्ही बाहेर. तर आम्ही आता बघू काय त्या मका जेवायला आल्या पुरं भेटतो तुम्हाला. बोल ना. हा गदा नको. आम्ही मका गावाला आलो पाच जण. पुरं भेटा. आमचा एक पार्टनर होते अजून. तर मग पुरं मका येतो कळला बोल. यो बे आता फोन ले जाया जाता प्रत्येक दुकानात घुसताना मला काही समज नाही. जेणार तर काही नाही. पूजा ती सांग कधी येणार नाही.
काहीच येणार नाही भाव करायला चालल्या ना त्या महाबळेश्वर.
हा आव्या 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 कधी येणार नाही.
टाइमपास.
नुसती टाइमपास करताना जाताना ते दुकानात घुसतान ना प्राइस करून येतात. हे बघ दोनशे रुपये इथं प्राइस आहे याच्यावर.
जा जा मागे जा, मागे जा, येतात पटकन.
दोनशे रुपये लिहिले म्हणून गेले ना वाटते या.
दोनशे रुपये प्राइस सेल.
चला माझी इज्जत घालवायला गेल्या. चला
पण तुम्ही घेणार काही नाही आम्हाला माहित आहे.
अरे पण दोनशे रुपये लिहिले म्हणून गेले ना ते आतमध्ये.
तुम्ही जेशान काही नाही माहित आहे आम्हाला. ओ जामबारी. ओ my God. हा घेऊन टाक, घेऊन टाक. बघू येते का म्हणा बघाचा.
चला का दुकान टाकलं का तुम्ही? दुकान टाकलं का तुम्ही दोनशेचा?
हे काही घेणार का माहित आहे का तुला?
बिलकुल पण नाही.
हा काही घेणार नुसते से- भाव करायला जातात.
यावी टाकला तरी मी घेणार नाही.
आपल्याकडचा भाव वेगळा ना महाबळेश्वरचा भाव वेगळा ना म्हणून भाव करायला जातात प्रत्येक दुकान आहे. आता आतमध्ये गेली नुसते आम्ही
सर्व बघ
नाही, फक्त तुम्ही बघत बसा. त्यावेळी किंवा जेवण येतात गेले आणि तसे काय घेऊन येतो बघा.
नुसती. आता आम्ही दादा मका खातो बस झालं. दुकानाच्या बाहेर निघलो आम्ही. तुम्हाला दाखवतो यावी क येते ते दाखवतो. हा हा या बी ई पण आले.
मी नव्हतो जेवायला गेलो, त्या जेवायला
मी काय, मी तुझ्या जोडीला
तू
गेल्या.
उभा होतो.
माहित बोलला ते माहित आहे. या अजून आतमध्ये निघत नाही बाहेर आहे बघ. आतमध्ये घुसल्या बाहेर बाहेर निघत नाही त्यावेळी अजून.
बाहेर निघत नाही सांग.
तुम्हाला दाखवते काय घेते त्या आल्या ना त्यावेळी.
अजून बोलते
हे बघा तिघी जणी
तरी एकसारखी बोलतान.
काय नाही काय नाही काय घ्यायचं काहीच नाही. फक्त नुसता डोले शेकवत ते कपड्यांवर.
परत घुसले बा आतमध्ये बघ. दाखवता तुम्हाला बाहेर आल्यावर. थांबा. एक एक हे कपडे ट्राय करताना ते बघा.
ट्राय नाही करत, बघतान फक्त.
हा बघता मग ते लावून ट्राय कर मग चेक करता.
मला शंभर टक्के गॅरंटी आहे कोणी काहीच घेणार नाही. लिहून घेता ते बघ. आणि तेली
पण आपण हे बघ
एली एली
बघा
बघा एक आले तिघी जणी बाहेर आहे.
बघा ते तुमचा किती रुपयाची शॉपिंग केली तुम्ही?
काय घेतला तुम्ही? काय घेतला?
महाग आहे.
हा अरे दोनशे रुपये सेल आहे बघ.
अरे दोनशे रुपयाला तर आहेत.
दोनशे रुपये दाखवले.
दोनशे रुपयाला ना, त्याच्या पुढे पाचशे हजार असे लावले.
हा आम्हाला माहित होतं काही घेणार नाही यावेळी, काही घेणार नाही आम्हाला माहित होतं. आम्ही मार्केट फिरतो बघू शकता म्हणून आम्ही बाहेरच थांबलेलो.
म्हणून आम्ही बाहेरच थांबलेलो.
आता जाता मका खातो बस झालं. मका खाता ना?
मला मका पाहिजे.
हा चला.
मला दोन.
तर चालत चालत थोडा पूर आल्या आम्ही आव्या आम्ही ना दीदी. तर अजून एक दुकान भेटले ना. अजून एक दुकानात घुसलाय.
घुसतात ना रिकामी बाहेर येतात.
दोन बापू बापू परलीत ते आता पूजा दी.
आता सांडलीस ती, सांडलीस ती परली ना.
अरे बाई, आई पायरी टोकरी गेली तुझी. अर्धवट काम चोरले.
पण जाम दे, तुम्ही किती ड्रेस घेतले या
अरे पण का मारतो पण चोरले त्यांनी.
महाग, खूप खूप महाग आहेत.
दुकानातून? दोन प्राइस करताना पलाता नुसती.
आपल्याकडे पाचशे रुपयाला तिथे हजारला आहेत.
तुम्ही पेवंडीचा तुला मला बदल होता.
हा
आपल्याकडे पाचशेला आहे, तिथे हजारला.
पेवंडीनं का मला असं वाटते जेवायचं नाही तर कला कोणत्या दुकानात घुसाचा लाद्या मागवाला.
<laughs> तुझा बी बरोबर, तुझाही बरोबर. आता जाताना मक्का खाता बस झाला. आता जेवायचाही बाकी आहे आमचा. मक्का खायला भेटता तिथं. दुकान आहे बंद व्हायला लागली, मार्केट बी क्लोज होते आली.
आम- आता परत
शकता दुसरा दुकान, दुसऱ्या दुकानात चालल्या हालू हालू पुरं चालले. दुसऱ्या दुकानाची वापस येऊन शंभर टक्के आम्हाला गॅरंटी आहे.
शंभर टक्के मला दोनशे टक्के गॅरंटी आहे जेल्यान तशा येतील.
हा जे बघ गेल्या परत घुसल्यान द्यावी. अरे तुला काय वाटतंय दुसऱ्या दुकानात घुसल्या? हा
अरे कंचे पण दुकानात जाऊ दे, खाली आताच येणार रे.
म्हणा मका खावायचा अजून.
अरे त्यांचा एकच हेतू आहे, त्यांच्या लाद्या लाद्या मागवाजन.
मका बोलला मन म्हणा म्हणा स्ट्रॉबेरी शेक प्यायचा महाबळेश्वरचा म्हणून आम्ही थांबलो.
मला फक्त मका खायचा, बारा वाजता उपास सुटल तवा टंगडी कवा.
बाबा हो तर चिकन बी करू लागते यावी तल्ली हो.
तुम्ही कोंबड्याच करू आणल्यान, तो चिकन आणले तो भरावसाट करू लागते अशी.
कोंबड्या करू तू चिकन पण करू लागते. तर या दुकानातून बाहेर निघल्या एक एक नुसता टाइमपास करायला आम्हाला भूक लागले.
काहीच नाही, काहीच नाही, नुसता टाइम आवरेन मका बुजून दिलं असतं.
हा मग तीन चार बुजून घेतलंच मग जेवतो यांना समजत नाही ना, नुसतं टाइमपास करताना मी नुसती
मका जेवायचं तो मकवाला पिन लावायची वारी. तो मकावाला पण लावायचा.
जातान खाली आत येतान छत्रीच्या वाला लगे बाहेर आपल्या आणल्या त्याच.
जाता खाली नाही येता बी खाली आत. <laughs> छत्री हा का पूजा येते का?
हे बघ कवरे टांगले नाही हातान घालत होते.
हो काय यावी चालवलं वरती बघा चाललं.
मी पण चालल्या, पण मी काही जेवायला नाही चाललो.
हा मी आम्ही पण चाललो क्रिकेट येतात त्या बघायला, तुम्हाला दाखवू द्यावी क्रिकेट येतात त्या.
मी काही जेवायला नाही चाललो.
हा हव्या ते बघू आपण वरती चालवले इकडे बाबो क विषय चालू आहे वरती मोठा शोरूम बघले.
बाबा ही कशी आहे ही बावली बा.
ओ my God, Shilpa Shetty,
सन्या जमून टाक पावलीचा,
शन्या तुझ्या बायकोला जेवून ठेव.
Shilpa Shetty
पावलीचा जमवून टाक.
तुझ्या बायकोला जेवून ठेव.
बेबी जेवली का?
नाही उपास आहे तिचा, नवऱ्याचा उपास घेतली तिने.
वरती घुसल्या नाही चपला घेतल्या ना,
लादा माखवायला चला ना बिलाके.
वरती घुसल्या आम्ही बघू शकता. यावी कळ येतात ना म्हणा बघाचा फक्त.
शंभर वाले काय?
एक दोन तीन
या इथलं मोठं कोण घालणार आहे?
नाही शंभर वाला किधर है?
हे बघ एकशे नव्याण्णव, एकशे नव्याण्णव ओनली.
शंभर वाला स्टॉक किधर है?
बघू आपण चला. मला माहित होतं काही घेणार नाही बघ, तशाच निघले.
काहीच येणार नाही.
हे बघ तशाच निघले. आम्हाला माहित होतं हे दोन मागे माहित होतं काही घेतलं.
कोण बाबा मी काही जेवायला नव्हतो गेलो. मी मी सांगला ना आधी.
चालू तर पण पाय दुखायला लागलं माझं. मार्केट बघू शकता तुम्ही मार्केट.
लिहा सगळ्यांना.
पाणीपुरी खाताना मला खावायची तर नाही, कशी लागते बघायची मला.
मी घेतलीये यावेळी काही पण सांगा.
तुला पैसे ठेवायला दिले मी म्हणून तू
टाक, कशी लागते बघायची मला. बरी होती, बरी होती तरी थंडी होती पण बरी होती.
थंडी काय गरम होती, पाणी थंड असेल मग तो.
थंडी होती ना, तोच तो पाणी थंड ना, तरी बरी होती.
पाणी थंड, दगडा गरम.
कशी आहे हो? कशी लागली तुम्हाला?
सुकी गाडी ना, दगडा गरम.
तुम्हाला कशी लागली? कशी लागली? हा पूजा ती कशी लागली? वहिनी कशी लागली पाणीपुरी? मस्त ना? बस झाला, आवश्यक जास्त नाही, बस झाला. फायनली मका घेतला. कसं वाटला तुला?
खरा जाम बरा वाटला.
हा मक्का
ना आपल्या इकडे वीसला
भूक लागली जाम.
घेतला.
भेटते.
हा मक्का जेवायला आला आता.
मंगळवार उपास आहे ना, बारा नंतर उपास सुटेल माझा.
फायनली आम्ही मक्का जेवायला आलो आता. मका खाता ना डायरेक्ट तिकडे जाता रूमवर ना जेवताव ना, डायरेक्ट उद्या भेटताव तुम्हाला.
कसा खाताव कसा खाताव कसा खाताव.
शार्ट म्हणा नको, मी दुसरा घेईल मला असा असा नाही.
त्याच्यावर बी फोल्ड फोन आहे रे तो बघ.
कोणच्या साधा का म्हणून कोल्ड साठ रुपयाला मका की
साठ रुपयाला मका एक तो फोल्ड तो ओढलेल तो साठ रुपयाला मका फोल्ड फोन वापरते बोलते.
आपल्याकडे कितीला भेटते?
वीस रुपयाला भाजून वीस रुपयाला.
नाही साठचं साठचं कधी भेटतात?
साठचं चार, पाच येतील साठचं, पन्नासचं चार येतात.
साठचं पाच ना पहिल्या लोकांच्या ठिकाणी समजून जेव्हा आता भेटायला रूमवर.
त्याला माझी मगायला लागली.
कसा लागते बघ, कसा लागते का ना
कसं लागते
जामच भारी लागले.
मना पण दे, कसं लागते?
दे मग.
फक्त दोन आम्हाला दोघांना मागवलं, एक याला एक मना. पब्लिक कवडे बघ,
पैसे मी
बागीन बागीन
बगीचा कॉर्नर
पैसे मी दिलेत,
पब्लिक कवडे आले बघ.
चमचन
पैसे बहिणीच दिले.
पैसे मी दिलेत शेटचे.
हा शेक शेक नाही तो, क्रीम आहे तो, क्रीम आहे तो स्ट्रॉबेरी. आम्ही दोघंच खावाला.
स्ट्रॉबेऱ्या बघ त्या, त्या स्ट्रॉबेऱ्यांचा कलर बघ.
असून दे, आम्ही खाऊ, तुम्ही नका खाऊ,
हॉस्पोर्टचं
नाही मी
आम्ही खाऊ.
हॉस्पोर्टचं
खन मी खन
नको खाऊ.
तीन दिवसाचे आमचे.
तीन दिवसाच्या कॅट स्ट्रॉबेरी, तीन दिवसाच्या स्ट्रॉबेरी फ्रोझन आहे त्या.
मग तो बोला तीन दिवसाचा
का नको तू.
आपण करू पहिले.
नको खाऊ, नको खाऊ, आम्ही खातो.
नाही मी खन
आम्ही
आम्ही
माझ्या बाबाच
स्ट्रॉबेरी क्रीम खातो ना, भेटतो तुम्हाला.
आम्ही तीन तीन
आम्ही मक्के नाही घेतो.
नाही नाही तुम्हाला जर रोग लागणार असेल ना तर मला पण लागावा.
चमच्यांचे खाऊ.
हा नको खाऊ,
बाई बाई बिना
आम्ही तीन तीन
नको खाऊ,
घेते का नाही?
चमच्यांचे खाऊ.
आमची इच्छा नाही तुम्ही खावा.
नाही नाही बाबा, माझा भाऊच खत जास्त नाही.
हवे घे गाईस, तुम्ही बघू शकता आम्ही दोन मागवले, आमचा अर्धा अर्ध संपले. इथं एकावर चाव खाऊ की तुम्ही बी लागले.
चांगला आहे चांगला आहे.
हा आमचा कापल्या, आमचा बघ कवडा खपले बघ.
तुमचा खपते का बघ तो बघ तो बघ ते बघतो.
तो संपल आमचं. तुम्ही तुम्हाला टाइमपास, आम्हाला सव आम्हाला सव
नाही तो नाही तो टाकेल तो टाकेल.
स्ट्रॉबेऱ्या.
बघू शकता तुम्ही. एकावर चौघी जणी बिलाग बिलागल्यान.
जीव होतो आमचा,
जीव नाही संप नाही म्हणून एक एक चौघ खातात,
जीव होतो आमचा, आमचा जीव एकमेकीने.
आम्ही इथं दोघं एक एक खात आहोत.
दोघं एक एक खातो. आमच्याला खोरीकरला चमचे बघ चाटून पुसून ठेवला आमच्या नातांना बेकार लागतात. मँगोचा मागवलाय.
हम्म, मस्त.
हम्म, कसं लागते पुजारी?
खाला खाला आमच्या.
एक नंबर, एक नंबर आमचा भारी लागते.
हा कसं लागते? अश्विन आणली मस्त. आमचा कसा लागला?
बेकार
खाला बरोबर, खाला बरोबर आमच्या.
पामलेल्या तीन दिवसाच्या स्ट्रॉबेऱ्या पामलेल्या खातात.
मग आमच्या यांचा खाला. हा इकडे फ्रोझन, इकडे पांबत नाही, इकडे सगळं थंडी थंड असतं.
तीन दिवसाची स्ट्रॉबेरी खाली.
ती स्ट्रॉबेरी दाखव तुझ्या गाईजला,
मँग मँगो फ्रेश होता.
हे बघ स्ट्रॉबेरी बघू शकतो ना.
ती काढून दाखव, ती काली पडले
ए बघ,
हा इथे इथे फ्रेश आहे, दाखव रे. रेड रेड आहे इकडे. हे बघ
त्या बघ कशा काल्या पडल्या.
हे बघ, या काल्या पडल्या घ्या.
खाल्या पण नाही.
आवरी लाल भर
कशी लागते हव्या? डेंजर ना. यांनाच पटत नाही. आम्ही खाता भेटताव नंतर.
संपवतो संपवतो.
आमचा
बाई पैसे दिला आम्ही निघतो आता. माझा तो संपला. यांच्या आखरीचा तुम्ही बघू शकता, यांच्या आखरीचा खाता त्याच गांजलतान. ती बघ ती बघ लाज नाही वाटत, खाते त्याच गांजलते.
कोण आहे?
आव्याचा खाता बाकी. चल thank you बाई. चल तर आम्ही निघतो आता पुरं. हा
यो बा, यो बा, पळाला बा, यो बा, कपला नाही याला.
पडली.
पामलेल्या स्ट्रॉबेऱ्या
दोन दोनशे रुपयाचा नाच,
तुम्हाला बघायला आलो बाहेर मी
काय बोलते, काही नाही कपला नाही तुला.
दोनशे रुपयाचा नाच. आव्या का आव्या का आव्या एक एक का
का बोला तर
खाऊन दाखव.
खा पी पाच का आव्या पाच का ब्लॉक मध्ये पाच का?
अरे थंडा बघा म्हणून
हा असून द्या, खाऊन दाखव.
नाही नाही थंडा नाही, पाच का पाच का
थांब ना.
पाणी टाकू.
हा खा रे खा.
ह्यांना दोघांना मी घेऊन दिला आहे शेक आणि पित नाही, पित नाही, हा पित नाही.
आगरी बोल, आगरी बोल. आवरी शुद्ध मराठी नको बोलू.
माझ्याकडे तेवढे जास्त पैसे आलेले नाही, मी दिले घेऊन दोघांना.
बापा काय नाही नाही
हो यो भाषण तरी का होता?
हा सा- हा, ह्याला संपत.
यो न संपण्याला कारण त्यांच्या त्या स्ट्रॉबेऱ्या ना त्या तीन दिवसाच्या आणि त्या त्याला बघवत नाही.
असून दे मी नाही खाल्या.
शी तुझ्या पोटात चिर पडतील.
बघून नाही, बघून नाही, त्या कडकून बघ्या म्हणून.
काही गरज नाही तुम्ही
कॉंग्रॅच्युलेशन, हे संपवलं म्हणून.
तुम्ही हात लावून बघला ना, तुम्ही हात लावून बघला ना कडक आहे.
आपण येणार समजतील शंभर टक्के. चला एक खा हवे संपवणार, लगेच भेटू आपण.
आता वापस
महाबळेश्वर मध्ये मार्केटमध्ये रात्रीची मस्ती या दोघीच करू शकतात. <laughs> Oh my god, oh my god,
ही बाई ही पी मध्ये
मी
oh my god. इथं कापार भरला, पाऊस पडते भाई बेकार. तर चला मस्त बजरंगबली बघू शकता तुम्ही, बजरंगबली की जय. चला कपड्यांचा नाही, चला इथून येतो ना मग आता. ए, त्यांना थांबते ना, इथून येतो आपण आता. नाही का वरती जा, पाऊस पडते वरती जा.
जोडपा अलग अलग बोल.
क विषय काही माहित नाही. असाच निघला बाहेर पिवराला. <laughs> चालू नाही, काहीच दिसत नाही बघ ना, काहीच दिसत नाही. हे बघ कोण बासाला डायरेक्ट गेला, मी पण दिसतो का नाही मला माहित नाही.
तू दिसते दिसते. आम्ही असाच निघलो महाबळेश्वरला, काहीतरी मजा करायला पाहिजे ना म्हणून फिरायला निघलो असा बाहेर. तर आजचा ब्लॉग एवढाच होता. आता जे काय ते उद्या दाखवेल. तो सध्या तर गुड नाईट, उद्या भेटू डायरेक्ट आपण. So bye bye. दिसत असेल तर बाय बाय, नाही तर आवाजच ऐका नुसतं. दर्शा, पूर्वांश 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 पूर्वांश,
याला तरी का हाऊस बारा वाजताना फिरायला निघले. हस रे हस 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 बाबडी.
Bye bye. Guys झोप नाही म्हणा, ऑर्केस्ट्रा चालवले.
आम्हाला पण नाही.
एक दोन आव्या आव्या
एक पिपेरी एक ताशा.
इकडे
हे त्यांचे त्यांचे बाजाचा कसा आवाज निघते.
कसा झोपायचा बापू, बेकार काम होले बापू.
जवळ जवळ
दोन वाजले, दोन इथं बसून ऑर्केस्ट्रा चालू. एक पिपेरी वाजत, एक ताशा वाजत, एक गोंगे रावले एक
इकडे बघ, इकडे बघ, हे बघ, ही पण जागी आहे.
इथं पण ही पण जागेन सगळी. नाचा ना तुम्ही, बँड वाजते नाचा, मी गाणी बोलता हो.
नाही ना, कॅशो नाही ना बाजा आपण.
तर चला भाऊ कसं तरी झोपू. दोन तो वाजले ना, डोले मी टाकतो पण ताशाच्या आवाजाने झोप नाही म्हणा.
गोरा नाही. अरे गोरा ते बघ.
मस्त आहे ना, ताशे वाजतात. तर चला भेटू तर डायरेक्ट उद्या आपण. तर स्टेट युनिट तवर बाय बाय. झोपलं तर झोपलो, नाही तर नाही.